आज कशातच मन लागत नाहीये. डोळ्यासमोर फक्त एकच गोष्ट येते, ते विमान आणि त्या काही सेकंदात हरवलेली शेकडो आयुष्य, जी जाताना म्हणाले असतील, आई मी पोचलो की फोन करतो आ, बाबा काळजी घ्या, पुन्हा भेटूया लवकरच. पण त्या शब्दांना संधीच मिळाली नाही. आपण सगळे धावत असतो कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी, पण या धावपळीत जे खरंच आपलं आहे त्यांना आपण किती वेळ देतो? किती योजना करतो ना आपण, कधीतरी भेटूया, थोडा वेळ काढूया. पण खरं सांगू का, कधीतरी हे कधीच येत नाही. मनात राहतं सगळं, व्यक्त करत नाही, वेळ नाही. आणि मग वेळ जाते, माणसंही जातात. आणि तेव्हा लक्षात येतं आपण शेवटचं काय आणि कधी बोललो होतो त्यांच्याशी. म्हणूनच आज सगळ्यांना मनापासून विनंती, एक क्षण फक्त प्रेमासाठी जपा आजच. एक फोन करा, एक आपला माणूस पुन्हा जवळ ओढा आजच. कारण पुढचा क्षण आणि उद्या असेल ही खात्री कोणालाच नाही.